अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर बघा उद्या आहे संकष्टी चतुर्थी. आपल्या या महिन्यातली, अश्विन महिन्यातली संकष्टी चतुर्थी म्हणजे सगळ्यात मोठी चतुर्थी असं म्हटलं गेलेलं आहे. आजच्या चतुर्थीला विशेष महत्त्व पण आहे, कारण आजच्या म्हणजे उद्याच्या चतुर्थीला आज व्हिडिओ बनवतेय, तर उद्याच्या चतुर्थीला विशेष महत्त्व सुद्धा आहे, कारण उत्तर प्रांतात ह्या चतुर्थीला अति जास्ती महत्त्व असा दिला गेलेला आहे. कारण या चतुर्थीला करवा चौथ म्हणजे आपल्या वटपौर्णिमेसारखं व्रत केलं जातं. वटपौर्णिमेत तरी आपण जेवण वगैरे ग्रहण करतो, पण पूर्णपणे निरंकार असं व्रत सौभाग्यासाठी केलं जातं. त्यामुळे खूप मोठी असा हा दिवस आहे, खूप मोठी अशी ही चतुर्थी आहे. त्यामुळे या दिवसाला चंद्राला खूप महत्त्व आहे. त्यामुळे मी चंद्रोदय उद्या कधी आहे अजून बघितलं नाहीये, पण मी बघणार आहे, कारण त्यानुसार आपल्याला उद्याची जी सेवा आहे ती करायची आहे. उद्याची सेवा आपल्याला रात्रीच्या वेळेस करायची आहे. दिवसभर मातांनी, म्हणजे ज्या काही आई आहेत, ज्या काही माता आहेत, म्हणजे ज्यांना कोणाला मुलं आहेत, त्यांनी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या कुशाग्र बुद्धीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या आरोग्य वृद्धीसाठी, म्हणजे सगळ्या गोष्टींसाठी ज्या आयांनी आपल्या मुलांसाठी शक्यतो जास्तीत जास्त घरातल्या इडापिडा टळावं त्यासाठी ह्या चतुर्थीला उपवास धरावाच. तुम्हाला उपवास धरायचा असतो तर त्यावेळेस तुम्ही सगळं खाऊ शकता, साबुदाणा, जे काही आहे फळं वगैरे सगळं खाऊन तुम्ही उपवास करू शकता, हरकत नाही. त्यामुळे नक्की उपवास धरावा. ज्यांना कोणाला उपवास सुरू करायचा आहे त्यांनी अंगारकीपासून करावं. तर उद्या बुधवार आहे, त्यामुळे उद्यापासून सुरुवात करायची असेल तर शक्यतो उद्या करता येणार नाही, पण बघा ज्यांना श्रद्धा असते ते तेही करतात, त्यामध्ये असं कुठे बंधन नाहीये. इच्छा असेल तुम्ही तेही करू शकता. बरं, आता उद्या सेवा काय करायची? दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. सकाळी गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे दुधाने, पाण्याने, पंचामृताने. त्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला दुर्वा व्हायच्या आहे, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल व्हायचं आहे आणि त्याचबरोबर 11 अक्षदाचे दाणे व्हायचे आहे, जे तुम्हाला मी थंबनेलमध्ये सांगितलं, 11 अक्षदाचे दाणे व्हायचे आहे. हे 11 अक्षदाचे दाणे वाहताना तुम्हाला अखंड 11 अक्षदाचे दाणे घ्यायचे आहे. एका वाटीमध्ये घेऊन ठेवा. समजा माझ्याकडे ही प्लेट आहे तर ह्या प्लेटमध्ये मी घेऊन ठेवणार आणि जेव्हा पूजा करणार गणपतीची तेव्हा माझी सगळी पूजा झाल्यावर, म्हणजे सगळं मांडून झाल्यावर, सगळं झाल्यावर आपल्याला गणपतीच्या एका मंत्राची एक माळ घ्यायची आहे. मग तुम्ही ओम गण गणपतये घेऊ शकता, श्री गणेशाय नमः घेऊ शकता, ते करायचं आहे. गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचनंतर अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि गणपती पंचक स्तोत्र जे आहे ते सुद्धा तुम्हाला झालं शक्य, ज्यांना घर घ्यायचं आहे, ज्यांना स्वतःचं घर हवं आहे त्यांनी तो पंचक स्तोत्र जे आहे तेही म्हणू शकता. त्यानंतर त्या 11 अक्षदांचं तुम्हाला काय करायचं आहे, तर त्या 11 अक्षदांना एक एक करून तुम्हाला गणपतीच्या चरणावर व्हायचं आहे. एक एक करून तुम्हाला गणपतीच्या चरणावर व्हायचं आहे आणि एका दुसऱ्या मंत्राचा जप करायचा आहे, तो म्हणजे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, किंवा जय गणेश काटोकलेश, ह्या दोन्हीपैकी एक कोणता तरी मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मंगलमूर्ते, मूर्ती नाही, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा किंवा जय गणेश काटोकलेश. मग तुम्हाला एक अक्षदा घ्यायची आहे, एक अक्षदा जय गणेश काटोकलेश. समजा माझ्याकडे इथे अक्षदा आहे, या मी अक्षदा इथे घेतलेल्या आहे, तर एक एक अक्षदा घेणार आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, एक व्हायची आहे. दुसरा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. असं करत करत तुम्हाला 11 करायचे, 11 अक्षदाचे दाणे तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पित करायचे आहे. 11 किंवा 21 कितीही तुम्ही करू शकता. 11 किंवा 21 पैकी कोणताही एक, शक्यतो 11च करा, कारण एवढ्या सगळ्या सेवा म्हणल्या की थोडासा नंतर जिवारही यायला लागतो, एवढ्या करायच्या सेवा. तर मोजून सेवा करू नका, मनोभावाने श्रद्धेने करा. त्यानंतर ही सगळी सेवा झाली, गणपतीची आरती झाली, सगळं झालं, सकाळची जी सेवा झाली तुम्हाला ते सगळं झालं. रात्री जेव्हा तुम्ही नैवेद्य पाणी करणार आहात, गणपतीला मोदकाचा नैवेद्य तुम्हाला नक्की दाखवायचा आहे. उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. शक्यतो तळलेल्यापेक्षा उकडीच्या मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवावा. त्यानंतर तुम्हाला त्यातल्या त्यात ते गव्हाच्या पिठाचे असेल तर जास्ती अतिउत्तम, तांदळाच्या पिठाचे तर असतातच, पण गव्हाच्या पिठाचे असेल, गुळ खोबऱ्याचे असेल तर अतिउत्तम. त्यानंतर तुम्हाला सांगते, रात्री तुम्हाला काय करायचं आहे, रात्री ज्यावेळेस चंद्रोदय आहे, चंद्रोदयाच्या वेळेस जेव्हा तुम्ही चंद्राकडे बघून आरती करणार आहात, म्हणजे गणपतीची आरती संध्याकाळी तुम्हाला करायची आहे, चंद्राला पण औक्षण करायचं आहे, चंद्राला पण ओवाळायचं आहे आणि त्यानंतर चंद्राला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ते नैवेद्य दाखवताना तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो तुकडा घेतल्यावर त्यावर एक किंवा दोन, म्हणजे तो खोबऱ्याचा तुकडा जळेल तोपर्यंत तुम्हाला 4-5 कापराचे तुकडे लागतील, कापूर लागेल. तर त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर तुम्हाला कापूर ठेवायचा आहे आणि तो जाळायचा आहे. आणि त्यानंतर ते पूर्ण म्हणजे कमीत कमी 3 ते 5 कापूर तुम्हाला लागतील, तो पूर्ण जळूस तर तो पूर्ण तुम्हाला म्हणजे तुम्ही मध्यभागी खोबऱ्याचा तुकडा ठेवू शकता, आजूबाजूला 5 कापूरच्या वड्या ठेवू शकता आणि ते जाळू शकता, म्हणजे ते जळेल. ते झालं. ते तुम्हाला आधी मी विसरले सांगायचं, ते तुम्हाला आधी तुमच्या मुलांवरनं 3 वेळा, 5 वेळा किंवा 7 वेळा उतरायचंय आणि मग जाळायचंय. जाळून झाल्यावर, थंड झाल्यावर त्याला आपल्याला एका कोणत्याही कुंडीत किंवा मातीत त्याला आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायचंय. अशा पद्धतीने तुमच्या मुलांवरची जी वाईट बाधा असेल, मुलांची प्रगती होत नसेल, अभ्यासात मन लागत नसेल, अशा काही जर गोष्टी होत असतील तर नक्की त्या टळतील. गणपती बाप्पांना आपल्याला त्यांना आपण म्हणतो ना की त्यांना साकडं घालायचं आहे की देवा माझ्या मुलांच्या मागे ज्या काही इडापिडा लागलेल्या आहे, ज्या काही गोष्टी आहेत ते दूर कर आणि सर्वांना प्रगती मार्गावर ने. असं करून तुम्हाला त्या दिवशीची सेवा जी आहे ती करायची आहे. अक्षदाची सेवा जी आहे ती सकाळी करायची आहे आणि जी तुमची खोबऱ्याची सेवा आहे ती तुम्हाला चंद्रोदयाचं ओवाळून झाल्यावर, चंद्रोदय झाल्यावर करायचं आहे, कारण तेव्हा तुम्हाला तुमच्या मुलांवरनं ते 5 वेळा किंवा 7 वेळा उतरवायचं आहे आणि त्यानंतर देवासमोर साईडला ठेवून, म्हणजे एखाद्या साईडला ठेवून तुम्हाला एका डिशमध्ये ते खोबऱ्याचा तुकडा साईडला 2-4 कापराच्या वड्या ठेवून ते जाळायचं आहे. थंड झाल्यावर कोणत्या तरी कुंडीत ते मातीत तुम्हाला गाडून द्यायचं आहे. झालं, एवढीच सेवा करायची आहे, ह्यावर एकही गोष्ट जास्ती करायची नाहीये. गणपती बाप्पाला विनंती करायची आहे, सगळं व्यवस्थित होऊ दे, सर्व बाधा टळू दे आणि आजचा उपवास, आजची सेवा श्रद्धेने, भक्तीने, भावनेने केलेली आहे तर त्याचं फळ दे दे नको देऊ, पण तुझा आशीर्वाद आमच्यावर सदैव राहू दे. अशा पद्धतीने तुमची सेवा जी आहे मी केलेली आहे, ही सेवा स्वीकार कर, असं करून तुम्हाला तुमचा जो दिवस आहे चतुर्थीचा दिवस आनंदाने पार पाडायचा आहे. अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी जरी केल्या, छोटे छोटे उपाय जरी केले, आयुष्यात भरपूर बदल घडतात. काही गोष्टी आपल्याकडनं होत नाही, काही गोष्टी चुकीच्या घडतात, काही गोष्टी आपल्या आळसपणा आपल्यामध्ये असतो बघा, त्यामुळे काही गोष्टींमध्ये बाधा येतात, तर त्या सगळ्या दूर होतात आणि आपल्या मागे गणपती बाप्पांचा आशीर्वाद सदैव राहतो. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.